नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकीकडे गेल्या अनेक दिवसांपासून कांदा बाजाराची परिस्थिती अतिशय बिकट होती. आता हळूहळू कांदा बाजारात दिलासा मिळू लागला आहे. आज लासलगाव बाजारात उन्हाळ कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर सरासरी 1600 रुपये, तर सोलापूर बाजारात लाल कांद्याला कमीत कमी 100 रुपये तर सरासरी 1100 रुपयांचा दर मिळाला. जिल्हानिहाय कांदा बाजार भाव पाहिल्यास नाशिक जिल्ह्यात उन्हाळ कांद्याची जवळपास 93,000 क्विंटलची आवक झाली. आज कमीत कमी 393 रुपये तर सरासरी 1376 रुपयांचा दर मिळाला. दुसरीकडे पुणे बाजारात लोकल कांद्याला कमीत कमी 833 रुपये तर सरासरी 1233 रुपये असा दर मिळाला. नागपूर जिल्ह्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1200 रुपये तर सरासरी 1400 रुपये. दुसरीकडे मुंबई बाजारात कमीत कमी 900 रुपये तर सरासरी 1350 रुपये असा दर मिळाला. तर अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार करता उन्हाळ कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर सरासरी 1450 रुपये असा दर मिळाला. जळगाव जिल्ह्यात कमीत कमी 1000 रुपये तर सरासरी 1200 रुपये असा दर मिळाला. सांगली बाजारात कमीत कमी 500 रुपये तर सरासरी 1100 रुपये आणि सातारा बाजारात सर्वसाधारण कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर सरासरी 1400 रुपये असा दर मिळाला. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.